आहोत महत्त्वाच्या घडामोडी आत्ता या क्षणापर्यंत अगदी झटपट सुरुवात करूया. बहुजन विकास आघाडीचे अध्यक्ष हितेंद्र ठाकूर यापुढे निवडणूक लढवणार नाहीयेत. हितेंद्र यांनीच स्वतः हा निर्णय जाहीर केलेला आहे. वसईच्या विवा कॉलेजमध्ये त्यांनी पत्रकार परिषद घेतली आणि त्यात त्यांनी हा निर्णय जाहीर केला. काल कर्नाटकच्या हुबी रेल्वे स्टेशनवर एका पार्सलचा स्फोट झाल्याची घटना घडली होती आणि या स्फोटामध्ये कोल्हापूर कनेक्शन समोर आलंय. राधानगरी भुदरगडचे आमदार प्रकाश आबिटकर यांचं हे पार्सल असल्याची सूत्रांकडून माहिती मिळते. आबिटकर हे शिवसेनेचे उमेदवार आहेत. काल रेल्वे स्थानकात झालेल्या स्फोटात 2 जण गंभीर जखमी झाले होते. कोल्हापुरात कागलमध्ये हसन मुश्रीफ समर्थकांनी निकालाआधीच विजयी मिरवणूक काढली. निकालापूर्वीच कागलमध्ये मिरवणूक काढण्यात आली. मुश्रीफ यांनी यावेळी उदयनराजेंप्रमाणे कॉलर उडवून गुलालाची उधळण करत कागलमध्ये मिरवणूक काढण्यात आली. वरळी मतदार संघातील अपक्ष उमेदवार अभिजित बिचुकले यांच्यावर पोलिसांना शिवीगाळ केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. रात्री उशिरा सातारा शहर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला. प्रफुल्ल पटेलांच्या अडचणीत आणखी वाढ होण्याची शक्यता. इक्बाल मिर्चीचा हस्तक हुमायूं मर्चंटला मुंबईतून अटक करण्यात आली. इक्बाल मिर्चीचे बनावट कागदपत्र बनवल्याचा त्या आरोप मर्चंटवर आहे आणि त्यामुळे त्याला मुंबईतून ईडीने अटक केली आहे. पुण्यात निकालाआधीच उमेदवारांना विजयाचे डोळायला लागल्याचं बघायला मिळतंय. पुण्यात मतदान झाल्या झाल्या भाजप आणि राष्ट्रवादीच्या एक एक उमेदवारांनी विजयाचा जल्लोष केला. शिवाजीनगर मतदारसंघातील भाजपचे उमेदवार सिद्धार्थ शिरोळे समर्थकांनी फटाके फोडून विजय होणार म्हणून आनंद व्यक्त केला. तर खडकवासला इथले राष्ट्रवादीचे उमेदवार सचिन दोडके यांची कार्यकर्त्यांनी खांद्यावर उचलून घेत मिरवणूक काढली. एकूणच उतावळा नवरा गुडघ्याला बाशिंग बांधून तयार असल्याचं चित्र या उमेदवारांमध्ये बघायला मिळालं. मुंबईतील पूर्व उपनगरात धारावी हा मतदारसंघ नेहमीच काँग्रेसच्या बाजूने राहिला आहे. मात्र यावेळेस एमआयएमने आपला उमेदवार दिल्यानं काँग्रेसकडे जाणारा नेहमीचा दलित आणि मुस्लिम मतदार वर्ग त्यांच्यासोबत राहील का असा प्रश्न उपस्थित केला जातो. आणि त्यासोबत prakash मेहतांचं ऐनवेळीच तिकीट कापल्यानं घाटकोपर पूर्वमध्ये खूप रस्सीखेच झाल्याचं पाहायला मिळत आहे. पुण्यात विद्यार्थिनीचं लैंगिक शोषण करणाऱ्या शिक्षकाला पालकांनी चांगला चोप दिलाय. पुण्यातील सिंहगड रोडवर या शिक्षकाला मारहाण करण्यात आली आणि हा व्हिडिओ कॅमेऱ्यात कैद झाला. या शिक्षकाला अटक करण्यात आली. मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर उद्या 2 तासासाठी ब्लॉक घेण्यात येणार आहे. एक्सप्रेसवेवर ओव्हरहेड ग्रँटी बसवण्याचं काम सुरू असल्याने हा ब्लॉक घेण्यात आलेला आहे. दुपारी 12 ते दुपारी 2 या वेळेत हा ब्लॉक घेण्यात आलेला आहे. मुंबई पुणे एक्सप्रेसवेवरील किलोमीटर 32-82 उर्से गावाजवळ पुणे लेनवर महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळ यांच्याकडून हे काम करण्यात येणार असल्याने 2 तासाकरता महामार्ग पूर्णपणे बंद करण्यात येणार आहे.
मेट्रो 3 कारशेडच्या बांधकामाला सुप्रीम कोर्टाने स्थगिती दिली नसल्यानं कधीही बांधकामाला सुरुवात होऊ शकते. याआधी सुप्रीम कोर्टाने जयशेथेचा आदेश दिल्याने इथे कापलेली अनेक झाडं तशीच पडलेली आहेत, ती उचलल्यानंतर लगेच कामाला सुरुवात होईल. पण सेव्ह आरे चळवळ सुरू करणाऱ्या लोकांच्या मते इथे अजून झाडं कापली जातील म्हणून पालिकेच्या वृक्ष प्राधिकरणाने याचं सर्वेक्षण करण्याची मागणी केली आहे. तुर्तास कोर्टाचा सोमवारचा निर्णय मेट्रो 3 प्रश्नासाठी लाभदायकच आहे, याबद्दल आनंद व्यक्त केला जातोय. पीएमसी घोटाळा प्रकरणामध्ये आता पाचव्या खातेदाराचा मृत्यू झाला. भारती सदा रंगाणी असं या खातेदाराचं नाव असून त्यांचा हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू झाला. त्यांच्या मुलीचे पीएमसीमध्ये 2.5 कोटी रुपये अडकलेले आहेत. पीएमसी बँकेच्या खातेदाराचा आरबीआयवर आज पुन्हा मोर्चा नेण्याचा निर्णय खातेदारांकडून घेण्यात आला. रिझर्व्ह बँकेने 6,500 कोटींच्या घोटाळ्याप्रकरणी पीएमसी बँकेवरील आर्थिक निर्बंध जाहीर करून 25 दिवस उलटले. मात्र भरडल्या गेलेल्या सामान्य खातेधारकांना त्यांच्या ठेवी सुरक्षित असल्याबाबत कुठलंही ठोस आश्वासन मिळत नसल्याने त्यांच्यातील अस्वस्थता वाढत चालली आहे. भरधाव वेगाने जाणाऱ्या वाळूच्या ट्रकची ट्रॅक्टरला जबर धडक बसली. अपघातात ट्रॅक्टरमधील 12 मजूर जखमी झाले. काहींची प्रकृती गंभीर आहे. औरंगाबाद अहवा महामार्गावरील अंबासन फाट्याजवळील ही घटना आहे. जखमींना नामपूरच्या ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. पोलिसांनी ट्रक चालकाला ताब्यात घेतलं. भरधाव वेगाने जाणाऱ्या दुचाकीचा अपघात होऊन 3 शेतमजूर जागीच ठार झाले. सोमवारी रात्री दिंडोरी काशिंबेग मार्गावर हा अपघात झालाय. दुचाकी स्वाराचं नियंत्रण सुटल्यामुळे दुचाकी खड्ड्यात पडून हा अपघात झाला आणि अपघातात यादव, त्याचबरोबर जाधव आणि रामदास पवार आणि भोलेनाथ कडाळे या तिघांचा जागीच मृत्यू झाला. तिघेही शेतमजूर असून दिंडोरी तालुक्यातल्या मोहाडी इथं ते कामाला होते. मतदान करण्यासाठी हे तिघे त्यांच्या मूळगावी सुरगाणा तालुक्यातल्या दुमीपाडा इथं आले होते. मतदान केल्यानंतर परत जात असताना हा अपघात त्यांचा झाला. सडक अर्जुनी तालुक्यातील खजारी इथं टेम्पो आणि दुचाकीमध्ये भीषण अपघात झाला. टाटा एस आणि दुचाकी यांची समोरासमोर धडक झाली. या अपघातात 3 जणांचा मृत्यू झाला. गडचिरोलीत 3 तरुण आणि दुचाकीनं गोंदियाकडे जात असताना खजारी बसस्थानकाजवळ सकाळी 10 वाजण्याच्या सुमारास हा अपघात घडला. एअर इंडियाच्या विक्रीसाठी पुढील महिन्यात केंद्र सरकार निविदा मागवण्याची शक्यता आणि या विमान कंपनीतील आपला संपूर्ण हिस्सा विकण्याचं सरकारनं ठरवलं. या प्रकारे या निविदा मागवण्यात येणार असल्याचं सांगण्यात आलं. सुका आणि ओला कचरा असं वर्गीकरण करणं टाळणाऱ्यांना आता दंडाला सामोरं जावं लागू शकतं. कचऱ्याचं वर्गीकरण टाळणाऱ्या कुटुंबांना शिस्त लावण्यासाठी त्यांना दंड करण्यापासून त्यांचा कचरा न उचलण्यापर्यंतच्या कारवाईचे अधिकार गृहनिर्माण संस्थांना देण्याचे मुंबई महापालिकेनं आदेश दिलेत. दररोज मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणावर निर्माण होणाऱ्या सुक्या कचऱ्याची विल्हेवाट लावणं डोकेदुखी बनू लागली आहे आणि त्यामुळे सुक्या कचऱ्यातून रॉक गार्डनची निर्मिती करण्याचा विचार पालिका प्रशासन पातळीवर सुरू आहे. कांद्याचे वाढलेले भाव नियंत्रणात आणण्यासाठी इजिप्तचा कांदा आयात करण्यात आलेला आहे, पण पुण्याच्या मार्केट यार्डातील बाजारात ग्राहकांनी या कांद्याकडे पाठ फिरवल्याचं समोर आलं. इजिप्तच्या कांद्याला फारशी मागणी नसल्याची स्थिती सध्या बाजारपेठेत दिसून आली.
रेल्वे मंडळाचा आकार 25% कमी करण्याचं ठरवण्यात आलं असून संचालक पातळीवरील 200 अधिकारी सध्या आहेत, त्यांची संख्या 150 ठेवून बाकी अधिकाऱ्यांच्या विभागीय पातळीवर बदल्या केल्या जाणार आहेत. रेल्वेची कार्यक्षमता वाढवण्यासाठी आणि हा बहुप्रतीक्षित निर्णय घेण्यात आल्याचं रविवारी सूत्रांनी सांगितलं. एसटी महामंडळाकडून दिवाळीनिमित्त दरवर्षी केली जाणारी हंगामी भाडेवाढ यंदाही लागू होण्याची शक्यता आहे. विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे भाडेवाढीचा प्रस्ताव सध्या थांबलेला आहे. भाडेवाढ लागू झाल्यास ती 10% असेल अशी माहिती एसटीतील सूत्रांनी दिली आहे. भरधाव वेगाने जाणाऱ्या वाळूच्या ट्रकची ट्रॅक्टरला जबर धडक बसली. अपघातात ट्रॅक्टरमधील 12 मजूर जखमी झालेत, काहींची प्रकृती गंभीर आहे. औरंगाबाद अहवा महामार्गावरील अंबासन फाट्याजवळील ही घटना आहे. जखमींना नामपूरच्या ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. पोलिसांनी ट्रक चालकाला ताब्यात घेतलं. सुप्रसिद्ध युवा चित्रकार गौरव भाटकर यांनी ज्येष्ठ समाजसेविका सिंधुताई सपकाळ यांचं सुंदर चित्र काढलं आणि त्यातून जो निधी आला ती संपूर्ण रक्कम भाटकर यांनी सिंधुताईंच्याच संमती बालनिकेतन या संस्थेला देऊ केली आहे. दिवाळीनिमित्त भुसावळची बाजारपेठ सज्ज झाली आहे. मात्र गेल्या 2 दिवसांपासून पावसाची रिपरिप सुरू असल्याने ग्राहकांनी बाजारपेठेकडे पाठ फिरवली आहे. बाजारपेठेत मंदीचं सावट निर्माण झाल्याचं विक्रेत्यांनी म्हटलेलं आहे. INX media प्रकरणी चिदंबरम यांना जामीन मंजूर करण्यात आला आहे. मात्र त्यांना 24 ऑक्टोबरपर्यंत कोठडीतच राहावं लागणार आहे. चिदंबरम यांना सर्वोच्च न्यायालयाने 1 लाख रुपयाच्या जात मुचलक्यावर हा जामीन मंजूर केला. या काळात चिदंबरम यांना भारताबाहेर जाता येणार नाही या अटीवर त्यांना हा जामीन मंजूर करण्यात आला. तसंच चिदंबरम यांना आपला पासपोर्ट कोर्टाकडे सादर करावा लागणार आहे. नोबेल पारितोषिक विजेते अभिजित बॅनर्जी यांनी पंतप्रधान मोदींची भेट घेतली. भारताला बॅनर्जींच्या कर्तृत्वाचा अभिमान आहे अशा शब्दात पंतप्रधान मोदींनी बॅनर्जींचं कौतुक केलं आहे. या भेटीदरम्यानचा फोटोही मोदींनी ट्विटरवरून शेअर केला आहे. दरम्यान काही दिवसांपूर्वी केंद्रीय रेल्वे मंत्री पियुष गोयल यांनी अभिजित बॅनर्जी हे डाव्या विचारांचे आहेत अशी टीका केली होती, पण आज मोदींनी मात्र बॅनर्जी यांची प्रशंसा केली आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी केंद्रीय राखीव पोलीस दल अर्थात CRPF आणि आसाम रायफल्सच्या महासंचालकांना एक महत्त्वाचा आदेश दिला. CRPFच्या जवानांना कमीत कमी 100 दिवस आपल्या कुटुंबाबरोबर वेळ घालवता येईल अशा पद्धतीने त्यांची नियुक्ती करा असं शहा यांनी सांगितलं. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांना वाढदिवसानिमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शुभेच्छा दिलेल्या आहेत. सरकारमध्ये बहुमूल्य योगदानासोबतच भारताला सशक्त आणि सुरक्षित बनवण्यासाठी हे महत्त्वाचं योगदान आहे. ईश्वर त्यांना दीर्घायुष्य देव अशा शब्दात मोदींनी शहा यांना शुभेच्छा दिल्या. मेट्रो हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले. सिनियर माफ करा, दीपक मानकर यांना हायकोर्टाकडून जामीन मंजूर करण्यात आलाय. जितेंद्र जगताप अटक प्रकरणात त्यांना अटक करण्यात आलेली होती. नगरसेवक दीपक मानकर यांना मोक्काचं कलम त्यांच्या विरोधात हायकोर्टाने लावलेलं होतं, पण आता ते हटवण्यात आलं आणि त्यामुळे त्यांना जामीन मिळण्याचा मार्ग मोकळा झाला. मानकर हे गेले 1.5 वर्ष येरवडा कारागृहात होते. जितेंद्र जगताप या मानकर यांच्याच कार्यकर्त्याने आर्थिक वादातून मानकर यांच्या नावाने चिठ्ठी लिहून आत्महत्या केली होती. त्यानंतर पुणे पोलिसांनी मानकर यांना अटक करत त्यांच्यावर मोक्का लावत कारवाई केली होती. त्यामुळे मानकरला जामीन मिळत नव्हता. आता हायकोर्टानं मोक्का हटवल्याने जामीन मिळण्याचा मार्ग मोकळा झाला. काँग्रेसच्या महासचिव प्रियंका गांधी यांचे पती रॉबर्ट वाड्रा यांना नॉयडाच्या मेट्रो हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं. सिनियर ऑर्थोपेडिक सर्जन वाड्रा यांच्यावर उपचार करतायत. गेल्या काही दिवसांपासून वाड्रा हे दुखापतीमुळे त्रस्त आहेत. वाड्रा यांना सोमवारी उशिरा हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं आणि यानंतर मेट्रो हॉस्पिटलची सुरक्षा वाढवण्यात आली. देशातील दुसरी मोठी IT company असणाऱ्या इन्फोसिसला मोठा झटका बसलाय. इन्फोसिसच्या शेअरमध्ये मागील 6 वर्षात पहिल्यांदाच 14% अधिक घसरण झाली आहे. इन्फोसिसमधील काही कर्मचाऱ्यांनी केलेल्या गंभीर आरोपानंतर त्याचे पडसाद शेअर बाजारात उमटलेत. सरकारी टेलिकॉम कंपनी BSNLला ट्रॅकवर आणणारी पुनरुज्जीवित करण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. त्याबद्दल त्यामध्ये काम केलं जातं. याबाबत सरकारची योजना एका महिन्यात सार्वजनिक क्षेत्रात येण्याची शक्यता आहे आणि या वर्षाअखेरीस कंपनीला 4G स्पेक्ट्रमचंही वाटप केलं जाईल. BSNLचे अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक PK Purwar यांनी सोमवारी याबाबत माहिती दिली. तसंच दिवाळीपूर्वी प्रत्येक कर्मचाऱ्याचा पगार दिला जाईल असंही पुरवार म्हणाले. दिल्ली लखनौ तेजस एक्सप्रेसला 3 तासांपेक्षा जास्त काळ उशीर झाल्याने रेल्वेला 1,62,000 रुपयांचा फटका बसला. या उशिराबद्दल 950 प्रवाशांना भरपाई म्हणून IRCTC हे रक्कम देणार आहेत. दरम्यान रेल्वेच्या इतिहासात असं प्रथमच घडतंय. जम्मू काश्मीरमध्ये पंचूमधील कारमारमध्ये काल पाकिस्तानकडून शस्त्रसंधीचं उल्लंघन करण्यात आलं. पाकिस्तानकडून तोफ गोळ्यांचा मारा करण्यात येत होता आणि यातील पाकिस्तानच्या 3 बंकर जे आहेत ते भारतीय सैन्याने उद्ध्वस्त केलेत. तर पंजाबच्या फिरोजपूर जिल्ह्यातील हुसेनवाला सेक्टरमध्येही भारतीय सैन्याने पाकिस्तानच्या ड्रोनवर गोळीबार करत ड्रोन उद्ध्वस्त केला. भारतीय सैन्याने पाकच्या हल्ल्याचा तोकडा प्रयत्न जो आहे तो हाणून पाडला. पाकिस्तान जोपर्यंत घुसखोरी थांबवत नाही तोपर्यंत भारतीय लष्कर सडेतोड उत्तर देत राहील असा निर्धार संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी व्यक्त केला. जम्मू काश्मीरचे राज्यपाल सत्यपाल मलिक यांनीही याबद्दल आपले विचार मांडलेले आहेत. भारतीय लष्कर पाकिस्तानात शिरून दहशतवाद्यांचे तळ उद्ध्वस्त करील असा इशारा यांनी दिला.
पाकिस्तानने भारताबरोबरची टपाल सेवा बंद केली आणि या निर्णयाने आंतरराष्ट्रीय निकषांचे उल्लंघन केल्याची टीका जी ती भारताने केली आहे. पाकिस्तानच्या निर्णयाने दोन्ही देशातील संबंध आणखी खालच्या पातळीवर आले आहेत. जगातील सर्वात उंचावरील युद्धभूमी असलेल्या सियाचीन ग्लेशियरचा भाग पर्यटनासाठी खुला करण्यात आला. संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी सोमवारी याची अधिकृत घोषणा केली. सियाचीन बेस कॅम्प ते कुमार पोस्टपर्यंतचा सर्व भाग हा पर्यटकांसाठी खुला करण्यात आल्याचं त्यांनी सांगितलं. यानंतर इतर घडामोडी आपल्याला जाणून घ्यायच्यात, पण वेळ झाली की ब्रेकची ब्रेक घेऊयात. पहा फक्त news18 Lokmat.
नवरदेव is dude, नवरदेव करी मनाची लूट, नवरदेव आहे सुपर फिट, आपला नवरदेव आहे हिट. नवरदेव
हा नवरदेवाचा लहान भाऊ करतो काय?
तो लहान नाही, मोठा भाऊ आहे, माझे पतिदेव.
काय इतके फिट?
सादर आहे नवीन Kings refined soybean oil, vitamin A, D, E आणि ओमेगा 3, 6, 9च्या आरोग्य सैन्यासोबत. किंग्स रिफाइंड सोयाबीन ऑइल, आरोग्य ज्याच्या जवळी तो मनामनावर राज्य करी.
पनवेलमध्ये अलिशान घर घेताय? बेस्ट काय अम्युनिटीजसह सुसज्ज सर्व सोयी सुविधांचं 2 BHK फक्त 82 लाखांपासून. विशेष ग्रुपच्या बालाजी सिम्फनीमध्ये आजच घर बुक करा. स्वप्नातील घर नव्हे, स्वर्गातील स्वप्न अनुभवा. बालाजी सिम्फनी, पनवेल.
चला आता काही क्वाइटली सुरू करू. बघितलं, एकदम क्वाईट. ही होंडाच्या ESP टेक्नॉलॉजीची कमाल.
शांतपणे जिंकलं मन कसा.
आधी साईड स्टँड, आता स्टार्ट.
Keep quiet.
पाहिलं, लग्नानंतर ही क्वाईट.
हो.
माझी दिवाळी सुरू झालीये, पण तुमची नाही. जेव्हा कराल अभ्यंग स्नान गोदरेज नंबर 1 चंदन साबणाने, ज्यात आहे 3/4 नैसर्गिक तत्व आणि चंदन, तेव्हाच सुरू होईल तुमची दिवाळी.
गोदरेज नंबर 1 चंदन साबण,
पहिल्या अभ्यंग स्नानाची पहिली निवड.
देतो नंबर 1 निखार.
थकी और सुस्त आंखों से नहीं बनता कोई वर्ल्ड चैंपियन, उसके लिए चाहिए तेज और साफ नजर,
जो मिलती है आई मंत्र आयुर्वेदिक आई ड्रॉप से.
Eye Mantra eye drop celebrate Saand Ki Aankh, releasing 25th of October at a theatre near you.
दिवाळीच्या आधी तू सुट्टी घेतली होतीस ना?
तुम्हाला कसं कळलं?
चकली चिवडा खूप चवदार आहे, तुझ्या हाताने बनवलास ना?
या दिवाळीत शेअर करा ते बनवलं आहे हातानं जे. रामबंधू चिवडा मसाला, चकली भाजणी पीठ, रामबंधू.
पक्की होगी बुनियादें तो हंसे हिंदुस्तान होगा.
करो शुरुआत करो, करो तो पक्की बात करो, पहल करो शुरुआत करो, करो तो
वंडर सिमेंट, एक परफेक्ट शुरुआत.
खिसाचा चपल्याशिवाय स्वप्न बघता, खिसाचा चपल्याशिवाय स्वप्न बघता, मन हे केव्हा आपला ऐकता, मन हे केव्हा आपलं ऐकत.
मन तुमचं ऐकत नाही म्हणून आम्ही तुमचं ऐकतो आणि तुमच्या स्वप्नांचा सन्मान करतो. फुलर्टन इंडिया, रिश्ता सम्मान का.
1250. Thank you madam. 1 minute. Phoenix जिथे, ॲक्युरसी तिथे.
Thank you.
Phoenix currency counting machines, बस यही है जो सही है.
ब्रेकनंतर पाहूयात इतरही बातम्या. लखनौमध्ये पोलिसांनी दुकानदाराला जबर मारहाण केल्याचा एक व्हिडिओ समोर आला. आशियाना पोलीस ठाण्याअंतर्गत येणाऱ्या फास्ट फूडच्या दुकानदाराला पोलिसांनी खाद्यपदार्थाचे पैसे न दिल्यानं वाद झाला आणि त्यानंतर पोलिसांनी दुकानदाराला जबर मारहाण केली. ही सर्व घटना CCTVमध्ये कैद झाली. आपण पाहू शकतो या फुटेजमध्ये की कशा पद्धतीने या दुकानदाराला मारहाण करण्यात आली आणि काही किरकोळ पैशांच्या देवाणघेवाणीतनं हा सगळा वाद इथे घडलेला आहे. न्यूझीलंडमधील ऑकलंडमध्ये एका इमारतीला भीषण आग लागली आहे. निर्माणाधीन कन्व्हेक्शन सेंटरच्या छताला भीषण आग लागली आणि आगीमुळे काळ्या धुरांचे लोट सर्वत्र पसरल्याचं पाहायला मिळालं. धुरामुळे ऑकलंड शहरात काळे ढग पसरल्याचं चित्र निर्माण झालं होतं. अमेरिकेतील लॉस एंजलिसजवळ जंगलाला भीषण आग लागली आणि या आगीत जंगलाजवळ असलेले काही बंगले जळून खाक झाले. झाडं झुडपांमुळे ही आग आजूबाजूच्या परिसरात वेगानं पसरली. आग विझवण्यासाठी प्रशासनाकडून हेलिकॉप्टरची मदत घेण्यात आली. चीनच्या हवाई दलानं चित्तथरारक कसरती केल्यात. आकाशात वेगवेगळे रंग फायटर विमानानं सोडल्याचं पाहायला मिळालंय आणि त्यामुळे आकाश वेगवेगळ्या रंगात रंगून गेलंय. निमित्त होतं चीनच्या पीपल लिबरेशन आर्मीच्या 70व्या वर्धापन दिनाचं. या एअर शोमध्ये 35हून अधिक लढाऊ विमानानं 10 प्रकारची प्रात्यक्षिकं दाखवून शक्ती प्रदर्शन केलंय. 3 सामन्यांच्या मालिकेत टीम इंडियानं दक्षिण आफ्रिकेचा दारुण पराभव केला. आफ्रिकेला भारतानं व्हाईट वॉश दिलाय. तिसऱ्या सामन्यात भारताने प्रथम फलंदाजी करताना 497 धावा केल्या आणि या आव्हानाचा पाठलाग करताना आफ्रिकेचा पहिला डाव 162 धावांवर तर फॉलोऑन नंतरचा डाव 133 धावांवर आटोपला आणि त्यामुळे एक डाव आणि 202 धावांनी विजय मिळवत भारताने मालिका 3-0 जिंकली. रोहित शर्माने आफ्रिका